Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
खऱ्या अर्थानं आपण बघतो की पोलीस मित्र असतील किंवा सर्व पत्रकार मित्र असतील तर त्यांचं एवढं धगा धकाधकीचं जीवन रोजच्या रोज चालू असतंय, परंतु त्यांच्या वैयक्तिक तब्येतीकडं थोडंफार दुर्लक्ष होत असतंय. मग त्याच माध्यमातून सतर्क नागरिक सेवा संस्थेच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीचा हा स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे की या ठिकाणी सर्व ज्या विविध चाचण्या आहेत, रक्त चाचणीपासून ते हिमोग्लोबिन पर्यंत आणि एच बी पासून ते दंत वैद्यापर्यंत आणि नेत्र तपासणीपर्यंत अशा विविध रोगावरती सर्व चाचण्या होत आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम या ठिकाणी या संघटनेने घेतलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून ही संघटना सामाजिक सेवामध्ये योगदान द्यायचं काम करत आहेत. सहकारी मित्र आमचे आदरणीय अजितजी जाधव यांच्या माध्यमातून सर्व पोलीस मित्र संघटना या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवत असतेच, परंतु खऱ्या अर्थानं आज पोलिसांसाठी आणि पत्रकार मित्रांसाठी याची गरज असते आणि तीच गरज लक्षामध्ये ठेवून आदरणीय संस्थेनं विनंती केल्यानंतर आदरणीय शल्य चिकित्सक साहेब कदम साहेब व इथले आदरणीय फडतरे साहेब यांनी या ठिकाणी विनंतीस मान देऊन या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यासाठी सर्वांना आम्हाला परवानगी दिली, त्याबद्दल प्रथमतः या ठिकाणी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि असं आवाहन करतो की सर्व पोलीस मित्र असतील, पत्रकार मित्र असतील यांनी त्यांच्या कुटुंबियासोबत या सर्व चाचणीचा लाभ घ्यावा व आरोग्यामध्ये आपण सतर्क राहून, आरोग्याविषयी सतर्क राहून आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी व सदृढ शरीर आपलं चांगल्या पद्धतीत ठेवून पुन्हा जनतेच्या सेवेसाठी पुन्हा ताकदीने उभं राहावं असाच या ठिकाणी हा संकल्प आम्ही केलेला आहे. धन्यवाद.
आज विटा पोलीस ठाणे येथे महाआरोग्य शिबिराचे नियोजन सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आपण या महाआरोग्य शिबिरात पोलीस कर्मचारी तसेच होमगार्ड त्याचबरोबर पत्रकार बंधू यांच्या आपण सगळे आरोग्य तपासणी करणार आहे. त्यात ई सी जी असेल, दंत असेल, डोळ्याचे तपासणी असेल, तसंच हृदय रोग रोगाचे असेल, ई सी जी या अशा सर्व प्रकारचे पोलीस कर्मचाऱ्यांचे तपासणी आपण करणार आहे. कारण पोलीस कर्मचारी हे चोवीस तास आपल्या जनतेसाठी सतर्क असतात आणि ते आपल्या आरोग्यावर लक्ष देत नसल्यामुळे आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या आरोग्याचा विचार करता आपण हे आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यासाठी सांगली जिल्ह्याचे जिल्हा चिकित्सक विक्रमसिंह कदम साहेब यांनी आपल्याला मोलाचे सहकार्य केले आहे. त्याचबरोबर बरेच डॉक्टर टीम आपल्या इथं उपलब्ध झाले आहेत. त्यांचंही मी सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि या शिबिराचे सर्व पोलीस कर्मचारी, होमगार्ड असतील, पत्रकार बंधू असतील, यांनी कुटुंबियासहित याचा लाभ घ्यावा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.